नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि pranjali_creation या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी सोमवार निमित्त शिवशंभू महादेवाचे अतिशय कर्णमधुर असे गीत सादर करत आहे. या गीताचे गीतकार आहेत श्री प्रकाशजी गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
शिवशंकरा करुणा करा, तुला आळवितो रे भजनात. संकटी तू धावरे, भक्तांना तू पावरे, दाव सन्मार्ग तू जीवनात. संकटी तू धावरे, भक्तांना तू पावरे, दाव सन्मार्ग तू जीवनात. आम्ही भक्त झालो गोळा जमला रे मेळा, केले देवा तुझे पूजन. आम्ही भक्त झालो गोळा जमला रे मेळा, केले देवा तुझे पूजन. तुला वाहिले रे फुलनी बेल, अर्पण केला सारा तन मन. अर्पण केला सारा तन मन. आमची पाहुनिया सेवा तू कृपा करी देवा. आमची पाहुनिया सेवा तू कृपा करी देवा. सुखी ठेव आम्हा या संसारात. शिवशंकरा करुणा करा, तुला आळवितो रे भजनात. शिवशंकरा करुणा करा, तुला आळवितो रे भजनात. संकटी तू धावरे, भक्तांना तू पावरे, दाव सन्मार्ग तू जीवनात. संकटी तू धावरे, भक्तांना तू पावरे, दाव सन्मार्ग तू जीवनात. हे शिव त्रिपुरारी तुझ्या मंदिरी, बसलो रे आम्ही सारे गोल गोल. हे शिव त्रिपुरारी तुझ्या मंदिरी, बसलो रे आम्ही सारे गोल गोल. टाळ मृदुंग घेऊनिया संग, गातो शिव नाम तुझे अनमोल. टाळ मृदुंग घेऊनिया संग, गातो शिव नाम तुझे अनमोल.
गातो भजने अभंग होतो नामात दंग, गातो भजने अभंग होतो नामात दंग. घे रे आम्हाला तू पदरात, घे रे आम्हाला तू पदरात. शिवशंकरा करुणा करा, तुला आळवी तो रे भजनात. संकटी तू धाव रे, भक्तांना तू पावरे, दाव सन्मार्ग तू जीवनात. संकटी तू धाव रे, भक्तांना तू पावरे, दाव सन्मार्ग तू जीवनात. तुझी भक्ती करता नाम तुझे स्मरता, जळूनी जाती रे सारे पाप. तुझी भक्ती करता नाम तुझे स्मरता, जळूनी जाती रे सारे पाप. नाम तुझे गोड तुझी लागली ओढ, दया करी तू माय बाप. आम्हा देऊनी आधार करी बेडा पार, शिरी ठेव आपुले दोन्ही हात, शिरी ठेव आपुले दोन्ही हात. शिवशंकरा करुणा करा, तुला आळवी तो रे भजनात. संकटी तू धाव रे, भक्तांना तू पावरे, दाव सन्मार्ग तू जीवनात, दाव सन्मार्ग तू जीवनात. संकटी तू धाव रे, भक्तांना तू पावरे, दाव सन्मार्ग तू जीवनात, दाव सन्मार्ग तू जीवनात. धन्यवाद.